जर तुम्ही कोल्हापूरला आलात आणि ज्योतिबाचं दर्शन घेतलं नाही तर खरंच तुमचा कोल्हापूरचा प्रवास अपूर्ण आहे, कारण ज्योतिबा मंदिर म्हणजे श्रद्धा, इतिहास, निसर्ग याचं अनोखं ठिकाण आहे. ज्योतिबा मंदिर हे कोल्हापूर शहरापासून फक्त 18 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या मंदिरात तुम्ही पर्सनल कार किंवा बाईकने जाऊ शकता. हे मंदिर डोंगरावर आहे, त्यामुळे 30 ते 40 मिनिट लागतात. हे मंदिर सकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री उशिरापर्यंत चालू असते. नॉर्मल डेला दर्शन 25 ते 30 मिनिटात होते, पण खास करून रविवारी खूप मोठी गर्दी असते. तसेच इथं चैत्र महिन्यात ज्योतिबा यात्रा तर एकदम भव्य असते. हे मंदिर काळ्या दगडात बांधलेले असून खूप भव्य आणि सुंदर आहे. इथे मुख्य देव आहे ज्योतिबा, याला खांडेराव असेही म्हणतात. या मंदिरात गुलाल अर्पण करण्याची खास प्रथा आहे, म्हणून संपूर्ण मंदिर परिसर गुलाबी झालेला दिसेल. कथेनुसार ज्योतिबा हा शंकर, विष्णू, ब्रह्मा या तीन देवाचा अंश आहे. तो राक्षसाचा वध करण्यासाठी प्रकट झाला होता. तर ही होती ज्योतिबा मंदिराची हिस्ट्री. जर तुम्ही कोल्हापूरला आलात तर ज्योतिबा मंदिरात नक्की दर्शन घ्या. तसेच कोल्हापूरमधील खिद्रापूर महादेव मंदिरात कसं जायचं हे एपिसोड 4 मध्ये नक्की बघा आणि व्हिडिओ आवडली असेल तर शेअर करा आणि मला फॉलो करायला विसरू नका.